मोडनिंब शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी सिटी सर्वे नंबर 1081 हा 14.72 गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल 9850640442 आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल 9860820310.
सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ग्रामीणच्या जिल्हा उपाध्यक्षपदी सचिन लोंढे पाटील यांची नियुक्ती. पिंपळनेरचे सचिन लोंढे पाटील हे अत्यंत संयमी व दूरदृष्टी असलेला नेता म्हणून त्यांची ओळख आहे. तरुण वर्गावर त्यांची चांगली पकड आहे व ते रणजितसिंह शिंदेचे जवळचे समर्थक मानले जातात. त्यांनी अनेक गोरगरिबांची निस्वार्थीपणे सेवा केली आहे. त्याची पावती म्हणून त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर जिल्हा अध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील यांनी त्यांची निवड केली आहे व तसे पत्र आमदार बबनराव शिंदे यांच्या हस्ते देण्यात आले आहे. आमदार संजय मामा शिंदे, जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह शिंदे व सभापती विक्रमसिंह शिंदे यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी रामभाऊ शिंदे, madha तालुका कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, सागर कांबळे युवक जिल्हा उपाध्यक्ष, रामभाऊ नवले युवक तालुका उपाध्यक्ष, लालासाहेब मोरे संचालक विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना, आकाश जगताप, अमोल नरवडे, विजय लोंढे, विठ्ठल महाडिक, राहुल गोडसे, भीमराव लोंढे, जाधव गुरुजी, महारुद्र राऊत, साडेकर गुरुजी, रघुनाथ खंडाळे, सतीश धोत्रे, कैलास गोडसे, सुनील लोंढे, भाऊ कोल्हाळे इत्यादी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी आदम जकाते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.